दिनांक 7 सप्टेंबर 2025 अतिशय महत्त्वपूर्ण असा हा दिवस आहे. कारण माहिती आहे? कारण या दिवसाची तारीख आहे 7 आणि या तारखेची संपूर्ण तुम्ही बेरीज केली तर ती बेरीजसुद्धा 7 आहे. असा अनोखा दिवस आणि अनोखी तारीख या वर्षी आलेली आहे. म्हणजेच काय, तर 7 या अंकाचा केतू आणि नेपच्यून या दोन्ही ग्रहांचा आज परिणाम जास्तीत जास्त होणार आहे. किंबहुना 7 या अंकाचं प्रभुत्व आजच्या दिवसावर राहणार आहे. 7 या अंकावर केतू आणि नेपच्यूनचं प्रभुत्व असल्यामुळे गूढ, अनाकलनीय आणि आध्यात्मिकदृष्ट्या हा दिवस आज तुमचा जाणार आहे. तुमच्या आयुष्यात अतिशय काहीतरी गूढ घटना घडणार आहे. उपासनेसाठी, एखादी पोथी वाचण्यासाठी, नामस्मरण करण्यासाठी, नवीन मंत्र सुरू करण्यासाठी हा दिवस अतिशय चांगला आहे. ज्यांचा मूलांक 7 आहे, भाग्यांक 7 आहे, त्यांच्यासाठी हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. कारण या 7 अंकाचा प्रभाव त्यांना जास्तीत जास्त मिळणार आहे. या 7 अंकाचं फळसुद्धा त्यांना जास्तीत जास्त मिळणार आहे. मग हे फळ तुम्ही शुभफळ कसं मिळवणार हे तुमच्या हातात आहे. जर कोणी अजूनपर्यंत एखादा नामस्मरणाचा मंत्र केला नसेल तर त्यांनी तो आज सुरू करावा आणि जे करत असतील त्यांनी त्याची जास्तीत जास्त नामस्मरणाची प्रक्रिया करावी, कारण तो जास्तीत जास्त झळाळी त्याला मिळण्याची शक्यता आहे.